मित्रांनो, आपण आता 115चा वर्ग काढणार आहोत ट्रिक्सच्या माध्यमातून. तर 115 ही संख्या 100पेक्षा 15ने जास्त आहे, त्यामुळे 115मध्ये आपण 15 ॲड केले, झाले 130. आणि 15 ॲड केले म्हणून 15चा वर्ग करून आपल्याला त्यामागे लिहायचं आहे, ॲड करायचं आहे. 15चा वर्ग आपण ट्रिक्सच्या माध्यमातून काढलेला होता. पाचाचं 25 लिहून घ्यायचं आणि हे 1 आणि त्यापुढील संख्या त्यांचा गुणाकार 1 आणि 2 2, 225. तर आपलं 130 प्लस 225 अशा पद्धतीने ॲड करायचं की 2 डिजिट सोडून. 5 आणि 0 5, 2 आणि 0 2, 2 आणि 0 2, 3 1 हे आपला आन्सर आलेलं आहे. पण 115चा वर्ग.